भारत देश सौर ऊर्जेचं ग्लोबल डेस्टिनेशन बनत चाललेला आहे. जगातील चौथ्या क्रमांकाचा देश म्हणून भारताची ओळख निर्माण व्हायला लागली. भारतातील पुढील 5 वर्षातील वीज 40%पेक्षा जास्त फॉसिल फ्युएल मुक्त करण्याचं काम हे सरकार करत आहे. आज 12,000पेक्षा जास्त EV charging केंद्र ही भारत देशात आहे. 5900% वाढ सौर ऊर्जेमध्ये भारतामध्ये पॉसिबल झालेली आहे. सूर्यघर सारख्या प्रकल्पाच्या माध्यमातून 1 कोटीपेक्षा जास्त लोकांना मोफत आणि सबसिडीने वीज देण्याचं काम हे केंद्राचं सरकार करत आहे. खऱ्या अर्थाने वीज निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये भारताने उचललेलं हे एक वेगळं पाऊल आहे. हेच तर आहे मोदी मॅजिक.